नमस्कार, आपण पाहत आहात Vijay News. शिक्षण, आरक्षण व संरक्षणाच्या प्रश्नावर मौलाना आझाद विचार मंचचे धरणे आंदोलन संपन्न. अल्पसंख्याकांच्या प्रश्नावर जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची बैठक बोलवणार निवासी जिल्हाधिकारी. अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक दिनानिमित्त मौलाना आझाद विचार मंचतर्फे मुस्लिमांच्या शिक्षण, आरक्षण व संरक्षणाच्या प्रश्नावर राज्यव्यापी धरणे आंदोलन Solapur जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संपन्न झाले. अल्पसंख्याक समाजाला न्याय, हक्क, अधिकार व संरक्षण देणारी संहिता अठरा डिसेंबर रोजी जगाने स्वीकारली, पण दुर्दैवाने देशात आणि राज्यात मुस्लिम समाजाच्या संविधानात्मक हक्क व अधिकार देताना भेदभाव केला जात आहे. त्यांना शैक्षणिक सवलती, आरक्षण, सुरक्षा निधीची तरतूद व झुंडशाही हत्याविरोधात शासन कुठल्याही प्रकारची ठोस पावले उचलताना दिसत नाही. पंधरा कलमी कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हास्तरीय अल्पसंख्याक कल्याण समिती अस्तित्वात नाहीत. अशा परिस्थितीत आजचा अल्पसंख्याक दिन आम्ही आंदोलन करून निषेध दिवस म्हणून साजरा करीत आहोत, असे यावेळी मंचचे प्रदेश उपाध्यक्ष हसीब नदाफ यांनी सांगितले. ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत सरफराज शेख यांनी राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या मुस्लिमांच्या झुंड हत्येची प्रकरणे यावेळी मांडली. यावर शासनाने कुठल्याही प्रकारची कृती केलेली नसून मुस्लिमांच्या संवैधानिक अधिकार व सुरक्षिततेवर प्रश्न निर्माण झाले असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले. धरणे आंदोलनानंतर निवासी जिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांना शिष्टमंडळाने लिखित निवेदन सादर केले. सर्व प्रश्नावर विस्तृतपणे चर्चा करण्यात आली. वक्फ जागेचाही जिल्ह्यातील समस्या यावेळी मांडण्यात आल्या. लवकरच माननीय जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून जिल्ह्यातील सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक सामाजिक कार्यकर्त्यांसोबत आयोजित करून कृती कार्यक्रम आखला जाईल, असे आश्वासन यावेळी त्यांनी शिष्टमंडळाला दिले. या धरणे आंदोलनात जिल्हाध्यक्ष इस्माईल पटेल, शहराध्यक्ष शौकत पठाण, उपाध्यक्ष इरफान महाजन, गाजीउद्दीन रिसर्च सेंटरचे समीउल्ला शेख, ओवेद सय्यद, एम I एमचे प्रवक्ते कोमारोह सय्यद, राजा बागवान, वंचित आघाडीचे अझरुद्दीन शेख, मो जुने तंबोली, अजीम मुजावर, राष्ट्रवादी काँग्रेसचे पार्टी चे अजितदादा गटचे अल्पसंख्याक कार्याध्यक्ष वसीम बुरहान, शोएब चौधरी, जमीर शेख, काँग्रेसचे उपाध्यक्ष सुहेल पठाण, अय्यूबभाई नल्ला मंदू, याकूब शेख, बंदेनवाज शेख, रमजान पठाण, रऊफ पटेल, मंगळवेढ्याचे दिलावर मुजावर, मोहोळचे बिलाल शेख, पांगरीचे एजाज सौदागर, बार्शीचे जमील खान, माढ्याचे जहीर मनेर, सलीम मुर्शद, जमीर पटेल, Solapurचे कय्यूम जमादार, सलाम शेख, जावीद पटेल, वैरागचे निसार शेख, अहमद शेख, महामूद पठाणसर, उसोचे ताहेर कारभारी, जमियत उलमा ए हिंदचे मुश्ताक इनामदार, साहिल अत्तार, जमीर मुलानी, रियाज शेख, जाहिद महाजन, दत्ता जानराव, जमीर सय्यद, शुभम चव्हाण, नागा काळुखे, अमीर सय्यद, चांद सय्यद इनामदार आदी मान्यवर उपस्थित होते.